संख्येने या ठिकाणी शिक्षक येणार नाही तोपर्यंत आपला शासन निर्णय या ठिकाणी होणार नाही. त्यामुळं पुनश्च एकदा ना कोणत्या नेत्याच्या आमंत्रणाची तुम्ही वाट पाहू नका. बऱ्याच लोकांना सवय असते, नेता जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत मैदानावरती यायचं नाही आणि उगाच म्हणायचं घरी बसून. इथं आज कुलकर्णी सरच नाहीत, इथं आज अनिल परदेशी सरच नाहीत, नेहाताईच नाहीत. अरे तुम्ही दुसऱ्याकडे कशाला बोट करता? दुसऱ्याकडे तुम्ही बोट करू नका. आपला अगोदर बघा आपल्या घरामधलं आपण किती शून्यामध्ये आहोत, आपण काय करतोय. तुम्ही फक्त ते फक्त दाखवता लोकांकडे, ही चाला नाही, मी कशाला येऊ, इथं नेताच नाही. अरे बाबा, तुमच्यातून सुद्धा एखादा नेता इथं तयार होऊ शकतो. ज्यावेळेस आझाद मैदानावरती हजारो शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहतील त्यावेळेस आमच्या ओहाळ सारखा एखादा नेता या ठिकाणी येईल आणि त्याला सुद्धा या ठिकाणी महत्व प्राप्त होईल किंवा तुमच्यातला एखादा नेता या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. ही नेते तुम्हीच तयार केलेत, नेते तुम्हीच तयार केलेत. ज्यावेळेस तुम्ही त्याला नेता म्हणता त्यावेळेस त्याच्या बाह्या ठिकाणी फुरफुरतात, त्याला सुद्धा वाटतं की मला आता लोक त्या ठिकाणी नेते म्हणत आहे. त्यामुळं माझी सर्वसामान्य शिक्षकांना विनंती मित्रांनो, नेत्यांना आपल्याला अनुदान मिळणार नाही जोपर्यंत आझाद मैदानावरती सर्वसामान्य शिक्षक या ठिकाणी एकवटला जाणार नाही तोपर्यंत आपल्याला वाढीव टप्पा या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळं सर्वसामान्य शिक्षकांना या ठिकाणी जबाबदारीने या ठिकाणी यायचंय आणि आपल्या हक्काची पगार, आपली जबाबदारी या उद्देशानं सर्वांनी या ठिकाणी जोपर्यंत जमणार नाही तोपर्यंत हा शासन निर्णय या ठिकाणी मित्रांनो निघणार नाही. त्यामुळं पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की मित्रांनो, आझाद मैदान गाठा आणि आपल्या हक्काचा पगार या ठिकाणी घेऊन जा. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाच्या ठिकाणी.